दुसरीकडे नववी आणि दहावीच्या विद्यार्थ्यांना तोंडी परीक्षेच्या माध्यमातून शाळांकडून दिली जाणारी गुणांची खिरापत आता बंद होणार आहे. भाषा विषयांसाठीची वीस गुणांची तोंडी आणि ऐंशी गुणांची लेखी परीक्षा ही पद्धत बंद करण्याचा निर्णय राज्य शिक्षण मंडळानं गुरुवारी जाहीर केलाय. त्यामुळे यंदा नववीच्या विद्यार्थ्यांना भाषा विषयांची शंभर गुणांची प्रश्नपत्रिका सोडवावी लागणार आहे. हा निर्णय पुढच्या शैक्षणिक वर्षापासून दहावीसाठी देखील लागू होणार आहे. तर संयुक्त भाषा विषयांसाठी पन्नास गुण प्रत्येकी असा नवा पॅटर्न ठरवण्यात आलाय. राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाचे सचिव कृष्णकुमार पाटील यांनी या संदर्भातील परिपत्रक आता जारी केलंय. आणि राज्य शिक्षण मंडळानं घेतलेल्या या निर्णयाबाबत विद्यार्थी आणि शिक्षकांना काय वाटतंय ते आम्ही जाणून घेतलंय.
आधी मुलं क- असं करत होते की शाळेकडनं वीस मार्क मिळतात आपल्याला, आपण काय दहा पंधरा मार्क लिहिले, दहा पंधरा मार्काचं लिहिलं तरी चालतंय, कसं तरी पास होऊन जातोय आपण, असं म्हणून ढकलगाडी व्हायची. ती आता बंद केल्यामुळं शिक्षकांना पण मुलं किती हुशार आहेत काय आहेत हे कळतंय.
सरकारचा इंटरनल मार्क न देण्याचा निर्णय फारच चांगला आहे, कारण त्यामुळे कॅलिबर क्रीम वेगळं होईल. जो मार्काचा फुगवटा निर्माण होत होता तो आता होणार नाही. त्यामुळे फक्त जे गुणवान हुशार विद्यार्थी आहेत त्यांची तेवढी पारख नीट होईल.
काही शाळा असे असतात की आपला रिझल्ट चांगला यावा त्यासाठी कसं मार्क्स वाढवून की आपला विद्यार्थी चांगला शाळेत हे म्हणून देतात. तर एका पद्धतीने चांगलं पण आणि वाईट पण आहे.
भाषा विषयांच्या तोंडी परीक्षांसाठी वीस गो-, गुण देण्यासंबंधीचा निर्णय हा जो रद्द केलेला आहे, त्या निर्णयामुळं काही मुलांना थोडंफार वाईट वाटलेलं आहे. पण मला असं वाटतं की या वीस गुणांमुळं विद्यार्थी लेखन फारसं करत नव्हते, वाचन करत नव्हते, कारण त्यांना माहीत होतं की हे वीस गुण आपल्याला मिळणार आहेत. किमान सतरा, अठरा, सोळा गुण तरी त्यांना मिळत होते आणि ते ते करत होते. पण आता हे गुण बंद झाल्यामुळे विद्यार्थी वाचनाकडं आकर्षिले जातील किंवा लेखन सराव करण्यासाठी ते उद्युक्त होतील.
आत्ता शंभर टक्के, सत्त्याण्णव टक्के, अठ्ठ्याण्णव टक्के विद्यार्थ्यांना मार्क्स मिळतात त्या वाढीव मार्कामुळं, परंतु भविष्यकाळामध्ये ही मुलं स्पर्धा परीक्षा किंवा अकरा बारावीच्या परीक्षेला अजिबात टिकताना दिसत नाहीत. हा माझा गेल्या पाच सहा वर्षाचा अनुभव मला या ठिकाणी आढळतो आणि म्हणून सरकारचं मी खरोखर मनापासून स्वागत करतो आहे.